तालुका जिल्हा बीड या संस्था फिरता अखंड हरिनाम NarliSaptah हिवरापाडी या ठिकाणी आज सप्ताहाची सुरुवात आहे. तर या ठिकाणी आपल्या श्री Nigmanand दर्शन या यूट्यूब चॅनलवरती या सप्ताहातील सर्व कार्यक्रम आपल्याला लाईव्ह उपलब्ध करण्यात येणार आहेत. तर या ठिकाणी आपण पाहू शकता की आज सप्ताहाचा पहिला दिवस आहे आणि त्या निमित्तानं या ठिकाणी मंडपची जी काही व्यवस्था आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे ते अतिशय खूप छान आहे छान आहे. तर या ठिकाणी हिवरापाडी या गावाविषयी जर सांगायचं म्हटलं तर हे गाव एकदम निसर्गरम्य अशा वातावरणामध्ये डोंगरकुशीमध्ये वसलेलं आहे आणि सर्व डोंगराच्या मध्यभागी आपण सर्व मंडळी पाहत आहोत. तर या ठिकाणी हा लाईव्ह करण्याचा एकच उद्देश होता की या ठिकाणी आपले नेटवर्कची उपलब्ध आहे किंवा नाही या सर्व गोष्टी या ठिकाणी चेक करण्यासाठी हा एक ट्रायल बेसवरती लाईव्ह व्हिडिओ बनवलेला आहे. तर या ठिकाणी ठीक दुपारी बारा वाजता सप्ताहाच्या पुष्पवृष्टीचा कार्यक्रम होणार आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की खूप असा दिव्य भव्य मंडप या ठिकाणी देण्यात आलेला आहे. या ठिकाणी समोर मुख्य व्यासपीठ आहे, ज्या ठिकाणाहून हरिकीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. यानंतर इकडे आपण पाहू शकता की व्यासपीठच्या उजव्या डाव्या बाजूला बाबांच्या निवासस्थानाची व्यवस्था केलेली आहे. इकडे आपण या डाव्या साईडला जर पाहिलं असेल तर या ठिकाणी स्वयंपाक रूम आहे. गावकरी मंडळी सर्व जे या ठिकाणी आपण पाहू शकतात की हे देवघर आहे आणि अवतीभोवती जर पाहिलं असेल तर सर्व डोंगर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. देवघराची रचना मुख्य प्रवेशद्वाराजवळच केलेली आहे.
तर थोड्याच वेळामध्ये श्री क्षेत्र मच्छिंद्रगडाचे मठाधिपती महंत श्री हरिभक्तीपरायण परमपूज्य गुरुवर्य महंत स्वामी जनार्दन महाराज व इतर आदी संत महंत यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी पुष्पवृष्टीचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तर हा दिव्य भव्य मंडप आपण पाहू शकतात. अखंड हरिनाम हिवरा पहाडी सप्ताह, कारण आपल्या संस्थानापासून हिवरा होऊ शकत नाही, त्यासाठी सर्व गडाचे जे काही भक्त परिवार आहेत यांना या ठिकाणी कार्यक्रमाचा आस्वाद घेता यावा किंवा कीर्तनाचे कार्यक्रम तसेच इतर कार्यक्रम ऐकता यावे या उद्देशाने आपण श्री Nigmanand दर्शन या यूट्यूब चॅनलमार्फत सर्व कार्यक्रम उपलब्ध करून देणार आहोत.
आज तुला जर नाही उभं काढलं पाहिजे.
हे मुख्य प्रवेशद्वार आहे, या ठिकाणी पाहू शकतात, खूप दिव्य आहे. अखंड हरिनाम सप्ताह, मौजे हिवरा पहाडी, तालुका जिल्हा बीड. रामकृष्ण हरी.